रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेताकडे तुम्ही पाहू शकता, खूपच सारं पाणी पडल्यामुळे शेतामध्ये पीक कसलं भरून आलं आहे ते. तर आमच्या शेताच्या बाजूला माळ देखील आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला शेतकरी पुत्राचा आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल, अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर पाहू शकता तुम्ही रस्ता किती भयानक दिसत आहे ते, कारण की परसला कापूस आला गेला आहे म्हणून खूपच भारी वाटत आहे इथं. तर मित्रांनो, आमची शेती तुम्हाला कशी वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुमच्यासाठी 360 डिग्री कॅमेरा घुमून दाखवत आहे, किती भारी व्ह्यू दिसते. तर मित्रांनो, असा तुम्हाला जर व्ह्यू पाहायचा असेल तर तुम्हाला शेताकडेच यावं लागेल, लय भारी व्ह्यू दिसायला आहे राव. रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतामध्ये 7-8 दिवस झालं खूपच ढगफुटी झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी झालं आहे जिकडे तिकडे. तर शेती काय पूर्णतः वाया गेली आहे. तर कापसाचं थोडंफार रान चांगलं आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या परसाला कापूस आला आहे, लेकिन सोयाबीनचं रान जे आहे ते सर्व काही गेलेलं आहे, हळद वगैरे त्याच्यामध्ये पाणीच पाणी साचल्या गेल्यामुळे शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटीमुळे शेतकऱ्याचे खूपच हाल होत आहेत मित्रांनो. तर आजचा हा शेतकरी पुत्राचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी व्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, ताकी असे आमचे रोज नवनवीन व्हिडिओ जे आहेत व्हायरल होत जातील. शेतामध्ये हिंडणं फिरणं सर्व काही मुश्किल झालं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती सारा जे हे कापूस परसाला देखील आलेला आहे, खूपच वाढला गेला आहे. तर आठवडाभर झालं नांदेड जिल्ह्यामध्ये खूपच बरसात होऊ लागली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे शेतीचे खूपच बेकार हाल झालेले आहेत मित्रांनो. फक्त कापसाचे पिकं चांगले आहेत, सोयाबीन वगैरे सर्व काही गेलेलं आहे. तर कधी सरकारकडून मदत मिळते काय माहिती. तर तुमच्यासाठी मी आजचा व्लॉग व्हिडिओ शूट करून दाखवण्याचं कारण म्हणजे शेताकडे मी फिरायला आलो आणि अशी आशा आली की मला तुमच्यासाठी एक व्लॉग व्हिडिओ बनवावं असा विचार आल्यामुळे मी तुमच्यासाठी व्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल अशी आशा करूनच मी हा व्हिडिओ शूट करत आहे. जर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, ताकी मी तुमच्यासाठी रोज असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ जे आहे घेऊन येत जाईल. तर तुम्हाला रोजच्यासारखा आजचा पण व्लॉग व्हिडिओ माझा आवडेल अशी आशा करूनच मी तुम्हाला व्लॉग शूट करत आहे. तर मित्रांनो, आज नवा गणपतीचा दिवस असल्यामुळे मी गणपती टाकण्याकरिता शेताकडे आलो आणि तुमच्यासाठी व्लॉग व्हिडिओ शूट करालो. गणपती आपण विहिरीमध्ये टाकला गेला आहे. आता घराकडे जाताना मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करत आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.